मी श्याम पाटील. आपण पाहत आहात LewaJagat news.
नमस्कार जळगावकर, जय खानदेश. तुम्हाला स्मिताई मोटर्स बद्दल माहिती आहे का? इथे तुम्हाला जुन्या गाड्या मिळतात, ते पण शोरूम कंडिशन मध्ये. इथे तुम्हाला Hero Honda, Bajaj, T V S, Yamaha, Royal Enfield सारख्या सगळ्या कंपनींच्या गाड्या अवेलेबल आहे. आणि सगळ्यात खास म्हणजे या गाड्यांवर तुमचे लोन सुद्धा होऊन जाणार, तेही फक्त पंधरा ते वीस हजार डाऊन पेमेंट भरून. तर मग वाट कसली बघत आहात? आजच स्मिताई मोटर्सला व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातल्या गाड्या घ्या, तेही एकदम योग्य दरात. ज्याचा ऍड्रेस आहे भुसावळ रोड, दूरदर्शन टावरच्या तीनशे मीटर समोर, जळगाव.
रोझोदा गावातील शेतकरी कुटुंबातील कन्या डाळिंबी रवींद्र सरोदे हिने महाराष्ट्र राज्य सेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये उल्लेखनीय यश मिळवत ओबीसी प्रवर्गातून राज्यात सोळावा क्रमांक मिळवला आहे. तिच्या या यशामुळे रोझोदा गावासह संपूर्ण रावेर तालुक्यात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. डाळिंबी सरोदे ही एका शेतकरी पार्श्वभूमीच्या एकत्रित कुटुंबातील कन्या असून तिचे आई-वडील शेती व्यवसायात कार्यरत आहेत. अशा ग्रामीण व साध्या कुटुंबातून येऊन तिने ओबीसी प्रवर्गातून राज्यात सोळावा क्रमांक मिळवला आहे, ज्यामुळे गावकऱ्यांसह आप्तेष्ट आणि मित्रपरिवारातही आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या डाळिंबी सरोदे रावेर तहसील कार्यालयात पुरवठा निरीक्षक म्हणून कार्यरत असून वयाच्या केवळ सव्वीसाव्या वर्षी तिने राज्यसेवेची प्रतिष्ठित परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तिच्या चिकाटी, परिश्रम आणि ध्येयनिष्ठेच्या जोरावर साध्य केलेले हे यश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. गावकऱ्यांनी डाळिंबीच्या या यशाबद्दल उत्स्फूर्त आनंद व्यक्त केला. ही आमच्या गावाची अभिमानास्पद कन्या आहे. तिने दाखवून दिले की ग्रामीण भागातील विद्यार्थीही कठोर परिश्रमाने मोठे यश मिळवू शकतात, अशा भावना परिसरातून व्यक्त होत आहेत. आपल्या यशाबद्दल बोलताना डाळिंबी सरोदे म्हणाली, नियमित अभ्यास, वेळेचे नियोजन आणि आत्मविश्वास हेच माझ्या यशामागचे गुपित आहे. माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, कुटुंबाचा पाठिंबा आणि शिक्षकांचे मार्गदर्शन मिळाल्यामुळेच हे स्वप्न साकार झाले. आपल्या यशाचे रहस्य सरोदे यांनी सांगितले LewaJagat न्यूजला.
प्रियंका, आज तू एम पी एस सी झाली, तर हा तुझा जीवनाचा प्रवास कसा झाला?
मी अ, डाळिंबी रवींद्र सरोदे. माझा जन्म अ, रोझोदा या गावात झाला असून एकत्र कुटुंब पद्धतीत मी वाढलेली आहे. माझं पहिली ते चौथीचं शिक्षण अ, जिल्हा परिषदेच्या शाळेत रोझोदा या मूळ गावीच झालेलं असून पुढील बारावीपर्यंतचं शिक्षण धनाजी नाना विद्यालय खिरोदा येथे झालं आहे. आणि त्याच्यानंतर मी डिग्रीसाठी मी बी टेक केलं आहे कृषी अभियांत्रिकीमध्ये आणि माझं शिक्षण गव्हर्नमेंट कॉलेज अ, राहुरीला येथे अ, पार झालेलं आहे. अ, डिग्री संपल्यानंतर मी या प्रवासाला सुरुवात केली. दोन हजार बावीसपासून मी प्रयत्नशील आहे या गोष्टीसाठी. आणि गेल्या नुकत्याच वर्षी अ, गेल्या मागच्या वर्षी माझं पुरवठा निरीक्षक या पदावर रावेर तहसील कार्यालय इथे नियुक्ती झालेली असून मी गेल्या वर्षभरापासून पुरवठा निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. अ, अब-
एम पी एस सीचा जो अभ्यास आहे तो कसा कसा केला? म्हणजे स्व सेल्फ स्टडी तर आहेच तुझं, पण मग त्याच्यामध्ये काय टाईम देत गेला अभ्यासाला, केव्हा केव्हा करत गेली, असं काही?
म, मी अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा कोविड होता, घरीच होतो आम्ही. आणि अ, आम अ, ज्या शाळेमध्ये माझं ज्या अ, विद्यालयात माझं शिक्षण झालं, अम, राहुरीला, M P K V Rahuri, तिथे आधीपासून सर्व जणांची इच्छा अशी असते की अ, त्यांना गव्हर्नमेंटमध्ये सिलेक्शन होण्यासाठी त्या विद्यार्थ्यांचा कल जास्त असतो. त्याच्या त्यामुळे मी राहुरी येथे राहूनच अभ्यास केलेला आहे. तिथे लायब्ररी जॉईन केली. आमची सात आठ जण आमचे सर्व आम्ही अ, प्रयत्न करत होतो आणि त्यामध्ये तीन जणांचं सिलेक्शन झालेलं आहे माझ्यासोबत अजून.
आई वडील काय करता?
अ, माझे आईवडील शेती आईवडील शेती करतात. मी एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेली असून अ, आमच्या पूर्ण घर शेतीच करतात. शेतकरी कुटुंबातच माझा जन्म झाला आहे. लहानाची मोठी मी शेतकरी कुटुंबातच झाली.
आता तू या पदावर आली तर तू जनतेला कशी सेवा देशील?
नक्कीच मी अ, एक वर्षापासून कार्यरत आहे आणि अजून पण जनतेला खूप अ, मनापासून आणि मनोभावे जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे माझी आणि ती मी करेलच अर्थातच. सर्वांचे आशीर्वाद आणि सर्वांच्या शुभेच्छा पाठीशी घेऊन सर्व लोकांचं कल्याण करणं हेच माझं ध्येय असेल.
काय भविष्यात यू पी एस सीचा काही चान्स घ्यायची इच्छा आहे का?
नक्कीच मी प्रयत्न करेल अजून U P S C exam द्यायचा आणि अजून उच्च पदावर जाण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील असेल.
चालेल.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.